मस्त असे सर्व हे घेतले. तर आता चला जाऊ किचनकडे. खोकला पण झाले. मग त्याला पण परतून घेते. तर असे मस्त असे झाले भाजी. आणि हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. वाटका घेऊन आले मी आणि शेंगा साफ करते. शेंगा साफ करते. एवढ्या शेंगा, त्याच्यामधले मी गोळे काढून घेते. सरस्वती आंघोळ करायला गेले आणि मी शेंगामधले गोळे काढून घेते, भाजी बनवते. मस्त असे काढून घेते. तर इथे मी असे काढून घेते. आंघोळ करायला गेले होते, आंघोळ करून आले. या लवकर लवकर आपले साफ करू. सरस्वतीला बघू शकता माझे कपडे भरून आले.
आता मला येतात म्हणून.
पहिल्यांचे कपडे मला येत नाही. सरस्वती भरून आले बघा पप्पा. तर मी पटपट असे काढून घेते त्याच्यामधले गोळे. हा सरस्वती, साल एक बाजूला ठेवून दे सरस्वती.
काढून घेते सर्वे. नदीवरती जाणार होते, गेले नाही. थोड्या शेंगा पण आहेत ते.
हो, शेंगा पण टाकून घ्यायला लागते ना. तो मांडा.
तर मी इथे पटपट असे काढून घेते गोळे त्याचे. म्हणजे काय पण हे शेंगा थोडे आहेत हा, चार पाच, त्या पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते साफ करून. आणि ना सरस्वती,
हा.
थोडेसे त्या पण साफ करून त्याच्याच मध्ये टाकते मी. आज मी अलग पद्धतीचे भाजी बनवते, अलग पद्धतीने बनवते भाजी आज. सरस्वतीला आवडेल का नाही आवडणार बघू बरं. हं?
हम्म.
ते दिवसाच्या शेंगा कोमल्यासारखे वाटते ना, थोडे थोडे, जास्त नाही, थोडे तसे बरे.
हम्म.
साफ करून घेतले. कचरा सर्व भरून टाकायला लागेल. थांबा, चहा पितात इथे आम्ही का भाजी कापून ठेवले सर्व बघू शकता. आणि चहा पिते, नंतर बनवते ना सरस्वती. बटर खातात. तर इथे मी सर्व काही कापून घेतले आणि चणे बघू शकता मस्त असे. एवढे मी टाकणार नाही, दाखवते तुम्हाला.
तर इथे मस्त असे मी वटाणे साफ करून घेतले, त्याचे गोळे काढले हिरवे हिरवे मस्त. आणि इथे गाजर
मध्ये सर्व काय असे कापून घेतले मी. कांदा घेतले एक, गाजर घेतले, थोडंसं अद्रक घेतले आणि टमाटर, हिरवी मिरची, एक बटाट आणि ह्या शेंगा शेपटाच्या आणि हे वटाणे आणि लसूण तिकडे मी घेते ठेचून. तर चला आता जाऊ किचनकडे. मस्त असे सर्व असं घेतले आणि हे कचरे आहेत. तर आता किचनकडे जाते.
इथे तेल टाकले, कढीपत्ता टाकून घेते, अंधेर आहे. इथे लसूण टाकून घेते थोडासा. मस्त असं त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेते मी. लसूण चेचले आणि थोडी मिरची करपवले. तर इथे मी कांदा टाकून घेतले, मस्त असे परतून घेते मी त्याला, मस्त असे घेते बनवून. तर इथे आता मी टमाटर टाकून घेते त्याच्यामध्ये. थोडं हे असं झाले, त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेते आता. टमाटर टाकून घेतले, त्याला पलटून घेते मस्त असे पलटून घेते त्याला. इथे मी गाजर पण त्याच्यामध्ये टाकून घेतले, त्याला पण पलटून घेते.
मस्त असे पलटून घेते त्याला पण. आणि वटाणे आणि बटाटे पाण्यामध्ये ठेवले. सरस्वती द्या इकडे. खोकला पण झाले. इथे मी धुवायला ठेवले पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये टाकून घेते. मस्त असे आणि पलटून घेते त्याला. असे पलटून घेते. घेतले ते पण टाकते त्याच्यामध्ये, त्याला पण पलटून घेते. तर इथे मीठ आणि हळदी टाकून घेतले मी, पलटून घेते त्याला मस्त असे पलटून घेते. मसाले नाही टाकले, मसाले मी नंतर टाकते. तर असे मी पलटून घेते. त्याच्यामध्ये थोडं पाणी वतते आणि शिजायला ठेवते. इथे मी थोडं पाणी वतले आणि शिजायला ठेवते त्याला, झाकण देऊ असे.
तर इथे मस्त असे भाजी बनवून रेडी झाले. बघू शकता किती सुंदर असे वाटते. लाईट नाही, अंधेर आहे म्हणून लाईटीमध्ये घेऊन जा, नंतर दाखवते तुम्हाला. वा, किती मस्त वाटते. माझ्या तोंडाला सुटले पाणी. तर माझी भाजी बनवून रेडी झाले. मी त्याच्यात मध्ये उकळी आल्यावर मसाले आणि कोथिंबीर टाकले. तर आता गॅस बंद करते, त्याला तसं झाकण देऊन ठेवते. आणि इथे आता भात ठेवून दिले मी, त्याला पण उकळी आले. मस्त असे उकळी येऊ देते. इथे माझी भाजी बनवून रेडी झाले. बघू शकता किती मस्त वाटते. शेंगांची भाजी बनवून रेडून झाले, रेडी झाले मस्त असे. लाईट गेले आमच्याकडे, बघा मस्त जेवून घेतात आम्ही. लाईट आता कधी येते माहिती नाही. तर असे मस्त असे झाले भाजी. आणि टप्पामध्ये भात आहे, गरम गरम जेवून घेतात आता ना सरस्वती जेवून घेतात. जेवण झालंय आमचे ना सरस्वती. सरस्वती लागले इथे. तर जेवण झाले आणि सरस्वती लागले अभ्यास करायला. तर बाय बाय.